संतनगरी शेगावात 8 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या उपस्थित भूमिपूजन सोहळा संपन्न. बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगाव नगरपालिका प्रशासनातर्फे शहरातील महत्त्वपूर्ण असलेल्या 8 कोटी रुपयांच्या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते 28 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. यामध्ये स्थानिक माहेश्वरी भवन ते गांधी यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचं बांधकाम निधी 20 लक्ष रुपये, चिंचोली रस्ता ते गणगणे एक्वा ओपनदार स्पेस रस्त्याचं डांबरीकरण निधी 13 लक्ष रुपये, यासह शेगाव शहरातील तलाव परिसरातील विविध कामे निधी किंमत 768 लक्ष असे मिळून एकूण 8 कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजनाचा समावेश आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय कुटे यांनी शेगाव शहराच्या विकासाकरिता या आधी देखील शासनाकडून अनेक योजना खेचून आणल्या आणि पूर्णत्वास देखील नेल्या. त्याच कारणानं या विकास कामातील छोट्या तलावाचं सौंदर्यकरण निश्चितच भविष्यात या ठिकाणी पर्यटनाला चालना मिळणार असल्याचं यावरून स्पष्ट होतं.